बोलू माझा अवतार ना.
असू दे तर बघ, हे कुठलं फळ आहे सांग मला नुसतं. काय नाव असेल त्याचं?
दोडका.
दोडका नाही ती.
ढबू मिरची आणि दोडका बी.
नाही, डबू मिरची दोडका फळ आहे, फळ ते खायचं. कुठलं फळ आहे? मला नाव सांगितलंय पण माझ्या लक्षातच राहिलं नाही काय फळ आहे ते.
काय ते
बॉ नाही, त्याचं नाव सांग.
काय माहिती आता.
यूट्यूबवर सर्च करायला सर्च बी होईना गेलं त्याचं नाव.
मला येते करता.
काय आहे पण?
काय बी असले मला खायला दे.
अरे ते हे आधी वरचं हे काढायचं म्हणले ते भैया.
हां.
हे शिरा थोड्या थोड्या आणि ह्याला आडवं असं आडवं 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 चकत्या करायच्या आणि त्याला इकडून इकडून तांबडी चटणी मीठ लावायचं आणि मग खायचं हे.
एवढंच ना?
हां, एवढंच ना. नाही, ही फळ सांग मला, ह्याचं नाव सांग.
काय की.
नमस्कार, कसे आहेत सगळे? अनोळखी नातं माझ्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईबर करा.
सबस्क्राईब करा.
हां, सबस्क्राईब करा. काय असेल ते असेल ते करा. आणि मी तुम्हाला एक विचारणार आहे, तर आता हे फळाचं नाव सांगायचं तुम्ही मला कमेंटमध्ये, काय नाव आहे. आता हेच बघा, हे कुठली फळं आहेत ओळखत आहे का कोण ह्या फळांना? मला आज मी जिथं सोसायटीमध्ये जाते ना घरकामाला, तिथल्या भैयांनी दिलेले आहेत हे फळं मला. हे कसलं फळ आहे बघा, मी तर पहिल्यांदा बघितलं हे फळ. त्यांनी सांगितलं ते कसं खायचं कसं नाही ते पण सांगितलंय मला. आहे का? चिरून खा रे ती. हां, तसं काढ आणि ह्याला ह्याला कसं खायचं ते सांगितलंय त्यांनी की ह्याला चिरायचं. चिरायचं म्हणजे ह्याच्यावरचं ना ते हे काढायच्या, शिरा काढायच्या थोड्या थोड्या आणि असं नाही का आपण कारलं चिरतो असे आडवे आडवे चकत्या करायच्या गोल गोल आणि त्याला तांबडी चटणी आणि मीठ लावून खायचं. ते कसं लागतंय कसं नाही ते काहीच माहीत नाही मला अजून.
खाल्ल्यावर कळलं.
खाल्ल्यावर कळलं आता. पण तुम्ही कमेंटमध्ये नाव नक्की सांगा बरं का, हे काय आहे, कशाचं फळ आहे म्हणून. आता आम्ही तर पहिल्यांदा बघितलंय, तुम्ही पण बघताय, पहिल्यांदा बघताय का नवीन आहे तुमच्यासाठी ते बघा. हे बघा, तेव्हा काही खायला लागलाय, ह्या कापायला बघा हे.
कुठनं का?
कसं लागतंय आता देव जाणे.
आपण कुठनं कापू?
आंबट लागतंय. हां, तसं बी दोन्हीकडली साईड थोडी थोडी कापायची, मीठ आणि चटणी लावायची त्याला, तांबडी चटणी लाव थोडी. हां, तसं बी कापलं तरी चालतंय. प्लेटमध्ये प्लेटमध्ये काढाय का आता?
खरंच स्टार आहे बघ.
हां, बघू बघू. हे बघा, ह्याच्या अशा चकत्या होत्यात बघा, हे बघा.
स्टार.
किती छान.
आपण
हे बघा, कुठलं फळ आहे, फळच आहे हे. कसं दिसतंय बघा. आणि मला कमेंटमध्ये सांगा बरं का, नक्कीच सांगा कुणाकोणाला डोकं आहे ना. आपण बघूच किती डोकं आहे कोणाला ते. <laughs> कसं लागतंय?
आंबट आंबट आहे.
<laughs> आंबट आंबट आहे म्हणते. पाणी सुटलंय, चिंच खाल्ल्यासारखं वाटायला लागले.
मग बी पण आहे याच्यात. कवळ्या चिंचवून लागते.
आवळा आवळा.
हा.
आवळ्यासारखं लागतंय, आवळ्यासारखं. बघा ते. आता एवढं तुम्हाला समजून सांगितलं, आता सांगा मला कसं काय फळ आहे ते, काय नाव आहे? नाव सांगायचं ह्याचं नाव, ह्या फुलाचं, फुलाचंच म्हणते, सॉरी, ह्या फळाचं नाव सांगायचं काय आहे ते कमेंटमध्ये सांगा. चला, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.